और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 5 येथील सेक्शन 39 मधून भाटिया हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रस्त्यावर रात्रीच्या वेळी एक अज्ञात युवक रस्त्याच्या कडेला पार्क केलेल्या गाड्यांच्या डिक्क्या बनावट चावीने उघडून त्यात चोरटी झडती घेत असल्याची घटना समोर आली आहे. ही संपूर्ण घटना एका सतर्क नागरिकाने मोबाईलमध्ये शूट करून सोशल मीडियावर व्हायरल केली आहे. या व्हिडिओनंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. मिळालेल्या माहितीनुसार या रस्त्यावर गेल्या अनेक महिन्यांपासून काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. रस्त्याच्या एका बाजूचं काम पूर्ण झालं असलं तरी दुसऱ्या बाजूची खोदकामं करून सोडलेली अवस्था आणि कामाची संथगती यामुळे नागरिकांना त्यांच्या वाहनांची घरे किंवा सोसायट्यांपर्यंत ने आण करता येत नाहीये. परिणामी नागरिकांना आपली वाहने रस्त्याच्या कडेला पार्क करण्याची वेळ येते. हीच संधी साधून चोरट्यांनी हलक्याशा हालचाली सुरू केल्या आहेत. व्हायरल व्हिडिओमध्ये एक युवक रात्री उशिरा गाड्यांच्या डिक्क्या उघडून झडती घेताना स्पष्ट दिसतोय. अद्याप कोणत्याही वाहनातून वस्तू चोरी झाल्याची ठोस माहिती पुढे आलेली नसली तरी नागरिकांमध्ये अस्वस्थता आहे. स्थानिक रहिवाशांनी प्रशासनाकडे विनंती केली आहे की रस्त्याचं काम त्वरित पूर्ण करून नागरिकांना त्यांच्या वाहनांसाठी सुरक्षित पार्किंग मिळावी. त्याचप्रमाणे परिसरात पोलीस गस्त वाढवावी, जेणेकरून अशा घटनांवर नियंत्रण ठेवता येईल. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.